उत्पत्ती एकादशी माहिती. उत्पत्ती एकादशी हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूला समर्पित आहे. ही एकादशी मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील 11व्या दिवशी साजरी केली जाते. 2024 मध्ये उत्पत्ती एकादशी 26 नोव्हेंबर रोजी आहे. तिथी व कालावधी. एकादशी तिथी सुरू होईल 26 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 1:01 वाजता. एकादशी तिथी समाप्त होईल 27 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 3:47 वाजता. उत्पत्ती एकादशीचे महत्त्व. 1. उपवास. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी उपवास करणे खूप पुण्यदायी मानले जाते. हा उपवास सर्व पापांपासून मुक्ती मिळवून मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग असल्याचे मानले जाते. फल: उपवासामुळे शांती, समृद्धी आणि भगवान विष्णूंचे कृपाशीर्वाद प्राप्त होतात. 2. पूजा. भगवान विष्णूंची पूजा विशेष मंत्र, फुलं, तुळशीपत्र, गंध आणि दिव्याने केली जाते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गायत्री मंत्र व विष्णू स्तोत्राचे पठणही केले जाते. भगवान विष्णूंची पूजा करताना खालील मंत्र, गायत्री मंत्र आणि विष्णू स्तोत्र उपयोगी ठरतात. हे मंत्र भक्तिभावाने म्हटल्याने मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. विशेष मंत्र 1. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र भगवान विष्णूंच्या ध्यानासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. 2. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात. हा मंत्र विष्णूंच्या कृपेने मार्गदर्शन मिळवण्यासाठी उपयोग होतो. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हा सर्वसामान्य गायत्री मंत्र विष्णूच्या पूजेसाठी देखील प्रभावी आहे. विष्णू स्तोत्र, श्री विष्णू सहस्रनाम किंवा मधुराष्टकम. 1. शांताकार भुजशयन पद्मनाभ सुरेशम विश्वाधार गगनसदृश मेघवर्ण शुभांग लक्ष्मीकांत कमलनयन योगिभिर्ध्यानगम्य वंदे विष्णुं भवभयहर सर्वलोकैकनाथ. 2. अच्युत केशवन रामनारायण कृष्णदामोदर वासुदेव हरिम श्रीधर माधव गोपिकावल्लभ जानकीनायक रामचंद्रम भजे. देवी एकादशीची पूजा भगवान विष्णूंच्या रूपातील करण्यात येते. त्या मंत्रांमुळे मनोबल वाढते आणि भगवान विष्णूंची कृपा मिळते. 3. आध्यात्मिक प्रगती. उत्पत्ती एकादशीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे व भगवंताच्या चिंतनात मन रमवणे.
4. आरोग्य फायदे. एकादशीच्या उपवासामुळे शरीर शुद्ध होते, पचनसंस्था सुधारते आणि मनःशांती मिळते. धार्मिक उपवासामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. पौराणिक कथा. उत्पत्ती एकादशीची पौराणिक कथा भगवान विष्णूंच्या एका महाशक्तीच्या जन्माशी संबंधित आहे. कथा. प्राचीन काळी मूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. तो प्रचंड शक्तिशाली असून त्याने देवदेवतांना त्रास दिला. त्याच्या अत्याचारांमुळे त्रस्त झालेले देव भगवान विष्णूंकडे मदतीसाठी गेले, तेव्हा विष्णू स्वतः त्या दैत्याशी युद्ध करण्यास सज्ज झाले. हे युद्ध अनेक वर्षे चालले. युद्ध करून श्रीविष्णू थकले आणि बद्रिकाश्रम नामक गुहेत जाऊन आराम करू लागले. राक्षस विष्णूंच्या मागे गुहेत गेला. श्रीविष्णू ध्यानस्थ असताना त्यांच्यावर प्रहार करण्याचा राक्षसाचा मानस होता. तेवढ्यात एक देवी प्रकटली आणि तिने राक्षसाचा वध केला. राक्षसाचा वध केल्यामुळे श्रीविष्णू देवीवर प्रसन्न झाले. ekadashi तिथीला आपण प्रकट झाल्यामुळे आपण यापुढे ekadashi नावाने ओळखल्या जाल. त्याच दिवशी देवी एकादशीचा जन्म झाला असल्यामुळे या दिवसाला उत्पत्ती एकादशी असे नाव देण्यात आले. पूजा विधी. 1. सकाळी लवकर उठून स्नान करावे व शुद्ध वस्त्र परिधान करावे. 2. भगवान विष्णूंच्या मूर्तीपुढे तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. 3. तुळशी पत्र वाहून विष्णूची पूजा करावी. 4. देवी एकादशीला मनोभावे प्रार्थना करून आपल्या मनोकामना व्यक्त कराव्यात. 5. पूजेनंतर कथा वाचावी किंवा ऐकावी. 6. रात्रभर जागरण करून विष्णू नामस्मरण करणे फायद्याचे मानले जाते. उपवासाचे नियम. 1. निर्जळ उपवास, पाणी देखील न पिणे. 2. सजातीय आहार, फळे व दुग्धजन्य पदार्थ ग्रहण करणे. 3. पूर्ण उपवास, अन्न वर्ज्य करणे, फक्त पाणी पिणे. 4. द्वादशी पारण, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर उपवास सोडणे अनिवार्य आहे. उत्पत्ती एकादशीचे फायदे. पापांचा नाश होतो. आध्यात्मिक प्रगती होते. मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुकर होतो. मानसिक व शारीरिक शांती मिळते. उत्पत्ती एकादशीसाठी भक्तांमध्ये अपार श्रद्धा असून ही तिथी साधकांच्या जीवनात पवित्रता, साधना आणि सकारात्मकता निर्माण करते.